केडगाव ओंकारनगर येथे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून हनुमान मंदिर सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते झालं. यावेळी माजी सभापती मनोज कोतकर, भूषण गुंड, जालिंदर कोतकर, बलभीम कर्डिले, पवन काळे, जयद्रथ खाकाळ, सुनील उमाप, अशोक कराळे, मयूर जगदाळे, राजमामा पवार, गणेश धांडे, आबा काळे, अनिल ठुबे, राजू ढुमणे, दत्तात्रय पावडे, बाळासाहेब ढाकणे, विजय कोतकर, मयूर जगदाळे आदी उपस्थित होते. केडगावमधील 55 रस्त्यांची कामे लवकरच सुरू होणार असल्याचं कोतकर यांनी सांगितलं.
की केडगावात कामं होत नाहीत म्हणून त्यांनी सांगितलं की हे ते त्यांना आम्ही यादी देतो, ते मग सुजयदादा असतील, संग्रामभाई असतील, त्यांच्याशी बोलून ते आम्हाला पटकन निधी मंजूर करून देतात. तर त्या दिवशी फक्त आम्ही मजाक पाहिली, म्हणलं आपण पटकन 30 लाख निधी मिळतो का पाहू. आम्ही फोन केला खासदार साहेबांना. खासदार साहेबांना म्हणलं, साहेब ते उद्या आम्हाला 30 कोटी रुपयाचा आम्हाला 8 दिवसाच्या आत निधी पाहिजे, 30 लाख रुपयाचा, सॉरी. तर 30 लाख रुपये त्यांनी आम्हाला लगेच 8 दिवसाच्या आत, म्हणजे मला तरी वाटतं मी जरी 5-6 महिन्यापासून पाहतोय साहेब, माझी पण पहिलीच वेळ. आता मला कळत, मला काही अनुभव नाही कुठून निधी आणायचं. मनोजला माहिती, कारण मनोज कोतकरनी त्यांच्या भागामध्ये जवळजवळ 8 ते 9 कोटी रुपयाची कामं केले. ते पण नगरसेवकच आहेत, इकडे पण काही नगरसेवक असतील. त्या भागात 8 ते 9 कोटी रुपयाची कामं होतात, या भागामध्ये का विकास कामं होत नाही? याच्या मागचं कारण सांगायचं म्हणजे हे बाकी सगळं तुम्हाला सांगायचं काय, आता मी एवढं बोलणं म्हणजे मी स्पष्ट बोललो तुम्हाला लोक नाव ठेवतात, लोक परत म्हणतात की यांची दादागिरी चालू झाली का हो साहेब? आता त्या दिवशी रोडची गंमत अशी झाली, काकासाहेब तुम्ही मला करायला भाग पाडला, आता मी काही त्याला आपल्याला काय पडणार नव्हतं. माझं चाललं होतं शुभ आपले सभा मंडपाचे काम, ठेकेदाराला बोलून घेतलं, ठेकेदाराचा नंबर घेतला स्वामी समर्थांच्या सभा मंडपाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी. तो ठेकेदाराला बोलून घेतलं, ठेकेदाराला विचारलं. आता आपण विचारणार म्हणजे काय, शुद्ध भाषेत त्यांना विचारणार. मी म्हणलं अरे ठेकेदार का काम चालू होत नाही रे बाबा? त्यांनी मला कानात सांगितलं की बाबा महानगरपालिकेत निधीच नाही. तर मी त्याच्यानंतर मग खासदार साहेबांना फोन लावला. खासदार साहेबांनी सांगितलं 70 लाख रुपयाचे ते कोटेशन आहे, तर तुम्ही लगेच सांगून टाका. खासदार साहेब, आमदार साहेबांना फोन लावला, भैयांना लावला फोन आपण त्या दिवशी, संग्राम भैयांना फोन लावला. म्हणलं ते म्हणलं 70 लाख रुपये आम्हाला निधी लागतोय. ते म्हणजे महानगरपालिकेतून 70 लाख रुपये निधी कसा काढून द्यायचा हे मी पाहतो. मग ते स्पीकर ऑन केल्यावरती मग लोकांनी ऐकलं, म्हणून लोकांना पण कळालं पाहिजे, नाही तर आपलीच भाषा लोकांना कळायची की 70 लाख रुपये कसे उपलब्ध होतात. तर त्याच्यावर 70 लाख रुपयाच्या विकास कामावरती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काम रोडचं काम चालू झालं. चालू झाल्यावरती बऱ्याच लोकांनी आमच्याविषयी सुरू केला, गुंड हे झोपले होते. आता मला माझा उद्योग नाही, मी सकाळी उठतो 8 वाजता, रात्री झोपतो 2 वाजता.
सगळे व्यवसाय पाहायचा, व्यवसाय बघून सगळे पाहुणे रावळे सगळे कार्यक्रम पाहायचे. आता मी जर गल्ली गल्लीने फिरायला लागलो तर माझं एक भाऊ मला तिकडून धरून मार. आता तुम्हाला माहिती आहे सगळं की त्यांना त्यांच्या नियमात कुठली गोष्ट नियमाच्या बाहेर गेल्यास चालत नाही. त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं असतं की पहिला व्यवसाय पाहायचा. तर ते व्यवसाय पाहत असताना हे सगळे कामं करत असतो.
खासदार सुजयदादा विखे यांचे प्रयत्न यांच्या निधीतून आणि युवा उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी सभामंडपाचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. सुजय दादांकडे वेळोवेळी आबांनी मागणी केल्यानुसार या केडगावमध्ये भरीव विकास निधी देण्याचं काम खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी केलंय. आज या ठिकाणी सभामंडपात जरी काम होत असेल तर इथून पुढच्या काळात आबांच्या माध्यमातून या केडगाव परिसरामध्ये जास्तीत जास्त विकास आपण सर्वजण मिळून करणार आहोत. या ठिकाणी आम्ही वेगवेगळे काम, रस्त्याचं आसन, ड्रेनेजचं आसन हे करत असताना आबांनी सांगितल्यानुसार ज्या ज्या भागातील कामं झालेत आणि जे जे राहिलेत त्याची यादी करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि लवकरच हे बाकीचे देखील काम या ठिकाणी मार्गी लागणार आहे.
माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीतून 11 सभा मंडपाचा निधी सचिन आबा कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व मंडळींनी केला आणि तो खासदार साहेबांनी आपल्या केडगाव भागासाठी मंजूर केला आहे. असे 11 सभा मंडप केडगाव भागासाठी मंजूर झाले आहेत. त्याचे एक 6 ते 7 मंदिराचे कामं पण आता चालू झालेले आहेत. उद्घाटन झालं का लगेच काम चालू होतं, असं हे काम खासदार साहेब करत आहे. असे अनेक प्रश्न, समजा लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचा असेल, ट्रेन लाईनचा असेल, असा भरपूर निधी खासदार साहेबांनी आपल्या केडगावसाठी उपलब्ध करून दिला आहे. आणि इथून पुढच्याही काळात राहिलेले कामं, जसं आबांनी सांगितलं ते पुढच्या काळात एक यादी बनवून ते काम करण्याचं काम आता पण चालू आहे.
दादांच्या विकासाबाबत आता सर्वांनी सांगितलं तर सांगायची काही गरज नाही. आज ओंकारनगर भागातले जे काही रोड आहेत ते दादांच्याच काळात झालेले आहेत. त्याच्यानंतर ओंकारनगरकरांना काही डांबर पाहायला मिळालं नाही आणि इतके दर्जेदार रोड त्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून महापौर पदाच्या काळामध्ये झाले. आणि आबा तुमच्या एका फोनवर शाहूनगर रोडचं काम देखील चालू झालं आणि सगळ्या लोकांना तुमच्याकडून भरपूर आशा आहेत. आणि जे काय सध्याचे काही लोकप्रतिनिधी आहेत ते तर सगळे त्यांचा स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी कुठेतरी आबांचं नाव घ्यायचं, दादांचं नाव घ्यायचं, आमदार साहेबाचं नाव घ्यायचं, खासदार साहेबाचं नाव घ्यायचं. स्वतः तर काही करता येत नाही आणि दुसऱ्याचं म्हणजे आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी मोठ्या लोकांची नावं घेऊन कुठेतरी समाजामध्ये दूषित मेसेज पोहोचवायचं काम या विरोधकांनी केलं. आणि मी या युवामंचाच्या माध्यमातून सर्वांना ग्वाही देतो का इथून पुढचा विकास कामात आबा आमच्या पाठीशी आहेत. आम्ही जर काही तुम्हाला 24 तास काही जरी अडचण आली तर आम्ही या ठिकाणी उभे राहू.
कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.